chhagan bhujbal बोलतायत, थेट जाऊया.
त्याच्यानंतर पंचवीस कार्यक्रम मी माझ्या मतदारसंघात घेतले, त्यातले ते अर्धे मराठा समाजाचे माझे मित्र आहेत, त्यांच्या घरी त्यांच्या कार्यक्रमात मी गेलो, कुठेही काही नव्हतं. परंतु केवळ काहीतरी एक चित्र उभं करायचं आहे, त्यांना स्वतःहून करायचं असेल, जे कोण आंदोलन करणार ते करतील, पण तुम्ही त्यांना खास बोलवून हे मुद्दाम ते इव्हेंट घडवून आणण्याचं काम जे आहे इव्हेंट मॅनेजमेंटचं, हे तुम्ही करू नका. आता प्रश्न विचारा,
साहेब, हे जे काही घडलं, तुम्ही जे म्हणताय, मागे एक दोन वेळेला असाच प्रकार घडला होता. काही मोजके लोक तुमच्या विरोधात काळे झेंडे वगैरे दाखवतात आणि ते घडलं.
ते दाखवू दे, माझं हरकत नाही, पण माझं काय म्हणून त्यांना काय दाखवत जाऊ दे, पण तुम्ही त्यांना बोलवून आणू नका की गपचूप फक्त माझ्या चॅनलला दाखवायचं म्हणून तुम्ही पुढे येणार आणि लवकर लवकर अरे आता येतील भुजबळ. तुमच्या चॅनलसाठी तो इव्हेंट मॅनेज तो शो करू नका. पुढे काय ते त्यांना दाखवायचं. आता माझ्याकडे तीन लाख मतदार आहेत, त्या दोन चार लोक आकाळे झेंडे फडकवते, फडकू द्या पुढे.
बावीस जानेवारीला राम मंदिराचा कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमासाठी तुम्ही जाणार आहात का? मोदी साहेबांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय.
मला काय माहिती नाही अजून. आता ती जे आहेत फार जे आमंत्रणं वगैरे ज्या देण्याचे काय चालू आहेत, आता अगोदर आमंत्रण जेव्हा येईल त्यावेळेला बघू.
साहेब, तेवीस जानेवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी नाशिकमध्ये ठाकरे गटाचं अधिवेशन होणार आहे, सभा होणार आहे आणि दुसऱ्याच दिवशी
हां, कधी
दुसऱ्याच दिवशी तेवीस तारखे तेवीस जानेवारी.
तेवीस जानेवारीला नाशिकमध्ये उद्धव ठाकरे होणार आहे, येणार आहेत, सभा होणार आहेत आणि आमचं अयोध्या म्हणजे पंचवटीत आहे असं संजय राऊत परवा बोलले.
मला वाटलं तेवीस जानेवारी म्हणजे सुभाष बाबूजींची सुभाष बाबूंची जयंती आणि बाळासाहेबांची जयंती आहे, त्या दिवशी त्यांनी तो कार्यक्रम ठेवला असेल. आणि कुठून तरी सुरुवात करायची असते ह्या निवडणुकीच्या पर्वाला. कोण तुळजाभवानीच्या तिथून करतं, कोण आणखीन कुठून करतं, कोण कुठून करतं. आता बाळासाहेबांचा जो आहे तो जन्मदिवस आहे म्हणून ते करते. लोकशाही आहे, तर प्रत्येकानं आपापली जे मतं मांडणार आणि निवडणुकीमध्ये मग जो मतदार राजा जो आहे हा कोणाच्या बाजूने झुकतो ते आपल्याला दिसेल.
प्रकाश आंबेडकरां आज लोकसभा निवडणुकीसंदर्भात बैठकी घेत आहेत, काय वाटतंय आंबेडकर?
मला नाही माहिती काय वाटतं म्हणजे.
आज बैठकी होणार आहेत संभाजीनगरमध्ये, आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात पुढची रणनीती ठरवली जाणार आहे.
अरे राजकीय पक्ष जे आहे किंवा नेते किंवा राजकीय पक्ष जे काढतात त्यांना निवडणुकांमध्ये जे आहे काय करायचं काय नाही याचा विचार विनिमय करावाच लागतो ना, मिटिंग घ्याव्याच लागतात. घरात बसून राजकारण कसं करता येईल? त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आता ही सुरुवात करणारच आहे.
पण मागे काँग्रेस राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादीचा कुठेतरी त्याला विरोध बघायला मिळत होता, काँग्रेस राष्ट्रवादीचा कुठेतरी त्याला विरोध हा बघायला मिळत होता, अजूनही महाविकास आघाडी.
त्याच्यामध्ये वाव वावं काय त्याच्या? हां हां नाही, मला काही कल्पना नाही. पण अशा ज्या गोष्टी असतात त्या त्यांच्या म्हणजे त्या सगळ्या काय मीडियासमोर त्या सगळ्या गोष्टी काही येत नाहीत.